भवती फुलले नवे फुलं. मस्त बंगला बांधलाय रे.
कोण राहिला इकडून त्या स्कूटीवाला त्या पाय?
अरे त्या गँग काय कर सुटले आयला, रस्त देणं नाही बो.
मोखर आकड सुटलाय स्वतःला, लई शहाणा वाटत आहे रे.
अरे ससा भाऊ आहे त्या, काही म्हणू नको त्याला.
तुला लय घाण सवय काय बोलायची, मुकाट बस, त्या लय रेटील तुला.
हा, मोठा हातीच्या बोचातून पडलाय ना तो, तिला आपला गंगाराम माहीतच नाही, येऊन दे इकडं.
हा हा तो गंगाराम राहू दे, तो रट्टा खाऊ घालतो का तो? तोंड एकतर ताब्यात नाही ना.
काय रे, रस्त्याचा काम करून जायचा ना. बघा काय रे, निवांत बसल्यात काय?
हा रे, पाणी चालू होता, बसलो होतो असा.
त्या धीर्या कुठं गेला? मला तिकून दिसला होता.
आता घाबरला काय तुला काय माहिती, त्या गेला पळून.
मग आवनी बिवणी?
आवनी भाता टाकल्यात आता.
वासाळीच्या पूल असा पाणी आहे मारणाचा, काय सांगू तुला, गाडीचा चाक चाक लोटायचा डायरेक्ट. काय काय दुखात आहे? यात लय किडे आहे रे, लय वळवळ होतंय.
तू काय करणार रे मग?
तुला दाखवू.